इयत्ता दुसरी आणि आजचा आपला विषय आहे गणित. बालमित्रांनो, आज आपण गणितामध्ये अभ्यासणार आहोत खास बेरीज. ही खास बेरीज आहे हातच्याची. चला तर बालमित्रांनो, खास बेरीज जी हातच्याची समजून घेऊया. बालमित्रांनो, बेरीज तर तुम्हाला करता येते. पहा बरं, श्राव्याकडे 5 फुलं होती. किती फुलं होती? 5. आणि तिला शैवीने आणखीन 3 फुलं दिली. श्राव्याला किती फुलं मिळाली आता सांगा बरं. श्राव्याची 5 आणि शैवीने दिलेली 3 फुलं मिळून किती झाली? 5 आणि 3 8. ही तर बेरीज तुम्हाला येते करता, सोपी आहे की नाही? मग आता हातच्याची बेरीज कशी करायची ते आता आपण समजून घेणार आहोत. बालमित्रांनो, माझ्याकडे काही काड्या आहेत. आपण ह्या काड्या मोजूया का? किती काड्या आहेत मोजा बरं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 9 काड्या आहेत. त्याच्यामध्ये मी अजून किती काड्या मिळवत आहे पहा. 1, 2, 3. किती मिळवल्या? 3. 9च्या पुढे 3 मोजा. 9, 10, 11, 12. किती झाल्या? 12. माझ्याकडे 12 काड्या झाल्या. आता आपण हेच गणित चौकट मांडून करूया. आपण एककाचं घर घेऊया, दशकाचं घर घेऊया. एककामध्ये 9 आणि 3 एकक यांची आपण काय करणार आहोत? बेरीज. आता 9 मध्ये 1 मिळवल्यावरती 10चा एक गठ्ठा झाला, 10 काड्यांचा एक गट आणि सुट्ट्या किती आहेत? 2 काड्या. आता 9 मध्ये 3 मिळवल्यावर किती होतात? 12. 12 मध्ये 1 काय आहे? दशक आहे. ओके नाही? 1 दशक आणि 2 एकक. पहा बरं, आपल्याकडे सुद्धा दशकाचा एक गठ्ठा आणि 2 सुट्ट्या काड्या आहेत. हो की नाही? मग आता आपण अशीच उदाहरणं आणखीन पाहूया.
बालमित्रांनो, माझ्याकडे या 10 गोळ्या आहेत. 10 गोळ्या म्हणजे एक दशक आहे. त्याच्यामध्ये मी आणखीन 14 गोळ्या मिळवणार आहे, म्हणजे 1 दशक 4 एकक. मग आता माझ्याकडे किती झाल्या मोजा. 10 अधिक 14 किती होतात? 2 दशक 4 एकक म्हणजे 24. हो ना? 2 दशक 4 एकक 24 होतात. आता आपण हेच गणित चौकट आखून करूया. एकक आणि दशक, 2 घरं लिहिली. आता एककाच्या घरात किती येणार? 0 आणि दशकाच्या घरात 1 म्हणजे 10 झाले. आणि त्याच्यामध्ये आपण किती मिळवणार आहोत? 14 म्हणजे 1 दशक 4 एकक. चला तर मग बेरीज करूया आपण. 4चे 4, शून्यामध्ये 4 मिळवले, 4च राहिले म्हणजे 4 एकक. आणि 1 दशक अधिक 1 दशक मिळून किती दशक झाले? 2 दशक म्हणजे किती झाले? 24. बरोबर उत्तर आलं की नाही आपण मांडणी केल्यावर? बरं, आता आपण पुढचं उदाहरण पाहूया. आता माझ्याकडे किती गोळ्या आहेत पहा. 1 दशक म्हणजे 10 गोळ्या आहेत. त्याच्यामध्ये मी किती गोळ्या मिळवत आहे? 2 दशक 5 एकक म्हणजे 2 दशक 5 एकक 25 होतात, म्हणजे 10 अधिक 25. आता आपण घर करूया आणि मग मांडणी करूया. 10 अधिक 25 किती झाले? 35. आता आपण चौकटीत तेच उत्तर येतं का पाहूया. एककाचं घर आणि दशकाचं घर मांडलं. एककामध्ये किती लिहिले? 0. दशक किती आहेत? 1 म्हणजे 10 झाले. त्याच्यामध्ये आपण किती मिळवणार आहोत? 2 दशक 5 एकक म्हणजे 5 एकक आणि 2 दशक 25. आता आपण बेरीज करूया. 0 अधिक 5 5. शून्यामध्ये 5 मिळवले असता 5 उत्तर आलं. आणि दशकामध्ये 1 दशक अधिक 2 दशक किती झाले? 3 दशक. 3 दशक 5 एकक 35. आता अशी सोपी बेरीज तुम्हाला येते करता. आता हातच्याची बेरीज कशी करायची ती आपण पाहूया. बालमित्रांनो, माझ्याकडे 4 दशकाच्या माळा आहेत आणि 8 सुट्टे मणी आहेत. तर मी आता हे दशकाच्या आणि एककाच्या घरात मांडत आहे. माझ्याकडे एकक किती आहेत? 8 आणि दशक आहेत 4. आता त्यामध्ये मी मिळवत आहे 4 दशक आणि 4 एकक. 4 दशक 4 एकक मिळवणार आहे आणि त्यांची बेरीज करूया. पहिल्यांदा आपण एककाची बेरीज करणार आहोत. मग 8मध्ये 4 मिळवा. चला 8च्या पुढे 4 मोजा. 8, 9, 10, 11, 12. आपले किती उत्तर आलं? 8 एकक अधिक 4 एकक बरोबर 12 एकक झाले. मग 12 मध्ये 2 काय आहेत? सुट्टे आहेत आणि 10ची एक माळ आहे, म्हणजे 10 आहे त्याच्यामध्ये दशक आहे. 10 दशक 2 एकक 12 होतात. ओके नाही? मग आपण 2 जे आहे ते एककाच्या घरात लिहूया. 2 लिहिले आपण एककाच्या घरात. आता आपल्याकडे 10 हा एक 10 एककांचा एक नवा दशक तयार झाला आहे. ओके नाही? मग ह्या नव्या दशकाला आपण काय करणार आहोत? हातचा म्हणतात. मग हा जो हातचा आहे की नाही त्याला आपण कुठे मांडायचा आहे? दशकाच्या घरात. लिहिला आपण दशकाच्या घरात त्याला, आपण त्याला दशकाच्या घरात लिहिलं. आता काय करायचं? हा नवीन आलेला एक दशक आणि आपले पहिले 4 दशक मिळून किती झाले? 5 दशक. आणि त्यामध्ये आपल्याला आणखीन 4 दशक मिळवायचे आहेत. मग 5 दशक अधिक 4 दशक किती झाले? 9 दशक. मग आपलं उत्तर काय आलं? 9 दशक 2 एकक 92. आपलं उत्तर आलं 92. व्हेरी गुड, खूप छान. तुम्हाला उत्तर खूप छान प्रकारे काढता आलं आहे. तुम्हाला उदाहरण व्यवस्थित समजलं आहे. बालमित्रांनो, तुम्हाला बेरीज तर करता येते, पण तुम्ही बिन हातच्याची बेरीज केली आहे, हो की नाही? आज आपण हातच्याची बेरीज कशी करायची ते पाहूया. आपलं उदाहरण आहे 27 अधिक 65 म्हणजे 2 दशक 7 एकक अधिक 6 दशक 5 एकक बरोबर किती? चला आपण आधी मांडून घेऊया. आपण मांडले आहे 2 दशक 7 एकक, त्याच्यामध्ये आपण किती मिळवणार आहोत? 5 एकक 6 दशक. आपण यांची बेरीज करूया. पहिल्यांदा आपण कोणाची बेरीज करणार आहोत? एककाची बेरीज करणार आहोत. 7 मध्ये 5 आपण काय करणार आहोत? मिळवणार आहोत. 7 अधिक 5 किती झाले? 12 झाले, हो ना? 7 अधिक 5 12. मग 12 पैकी 2 जे आहेत ते एककाच्या घरात लिहिले, हा, आणि 1 जो आहे तो दशकाचा आहे. मग हा जो 1 आहे की नाही हा आपण दशकाच्या घरात मांडला.
ठीक आहे. आता आपल्याकडे किती झाले बघा. आता मिळालेला 1 दशक अधिक 2 दशक म्हणजे 3 दशक झाले आणि हे 6 दशक. चला मिळवा बरं किती दशक झाले. 6 अधिक 2 8 अधिक 1 9, 9 दशक झाले. म्हणजे आपलं उत्तर काय आलं? 27 अधिक 65 बरोबर किती उत्तर आलं आपलं सांगा बरं. आपलं उत्तर आलं 92. व्हेरी गुड, खूप छान, तुम्हाला खूप छान समजलं आहे. बालमित्रांनो, आपण हातच्याची बेरीज कशी करायची त्याचं आणखीन एक उदाहरण बघूया, म्हणजे तुम्हाला हातच्याची बेरीज करणं सोपं जाईल. आपलं उदाहरण आहे 49 अधिक 37 बरोबर किती. चला आपण मांडणी करूया. 4 दशक 9 एकक अधिक 3 दशक 7 एकक 37. 49 मध्ये आपण 37 मिळवणार आहोत. बेरीज करूया आपण. पहिल्यांदा आपण बेरीज करणार आहोत 9 आणि 7 यांची. मग आपण 9 मध्ये 7 मिळवूया. काय करणार आहोत? 9च्या पुढे 7 मोजणार आहोत. 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16. किती आलं उत्तर? 16. मग आपण 16 लिहिले. 16 मध्ये 6 काय आहेत? एकक आहेत, म्हणून आपण 6 एककाच्या स्थानी लिहिले आणि 1 जो आहे हा कुठे जातो? दशकाच्या घरात जातो. मग 1 आपण लिहिला दशकाच्या घरात. आता आपण काय करणार आहोत? 1 अधिक 4 किती झाले? 5. 5 मध्ये आपण 3 मिळवूया. 5 अधिक 3 किती झाले? 8. आपलं उत्तर किती आलं? 8. म्हणजे 8 दशक 6 एकक 86. मग 49 अधिक 37 किती झाले? 86, है ना. 8 दशक 6 एकक 86 होतात. बालमित्रांनो, आता आपण हातच्याच्या बेरजेचा सराव करूया. आपण चौकट आखून घेतली, एककाचं आणि दशकाचं घर लिहिलं आणि एककामध्ये किती आहेत? 9 एकक आहेत. 9 एककामध्ये आपल्याला मिळवायचे आहेत 6 एकक आणि आपण त्यांची बेरीज करूया.
चला करा तर बेरीज. 9च्या पुढे 6 घरं मोजा. 9, 10, 11, 12, 13, 14, 15. किती आलं उत्तर आपलं? 15. 15 एकक. मग 15 एकक होतात का? नाही ना. म्हणजे 5 आहेत एकक आणि हा एक जो आहे तो काय झाला? 15 एककामध्ये 10 दशक 5 एकक असतात. मग तो दशकाचा एक जो आहे तो हातचा आहे, तो आपण हातचा देऊया वरती आणि तो दशकाच्या घरात मांडूया. Very good. अजून एक उदाहरण पाहूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आपण दशक आणि एककाचं घर मांडलं. एकक किती आहे? 7 आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मिळवायचे आहे 5 एकक. चला 7 एकक अधिक 5 एककची बेरीज करूया. 7च्या पुढे 5 मोजा. 7, 8, 9, 10, 11, 12. आपल्याला किती उत्तर मिळालं? 12 एकक. मग 12 एककामध्ये 1 दशक 2 एकक आहेत, हो की नाही? 1 दशक 2 एकक मिळून 12 होतात. मग जो दशकाचा एक आहे हा आपण हातचा आहे, तो दशकाच्या घरात देऊ. आणि दशक किती झाले? 1 दशक. 1 दशक 2 एकक. Very good. मित्रांनो, आपण आणखीन सराव करूया. आपण चौकट आखून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये दशकाचं आणि एककाचं घर मांडलं. आता आपल्याकडे एकक किती आहेत? 8 एकक आहेत. त्याच्यात आपल्याला मिळवायचे आहेत आणखीन 8 एकक. चला तर मग 8 अधिक 8 यांची आपण बेरीज करूया. 8मध्ये 8 मिळवले किती होतात मोजा? 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16. 16 मध्ये 6 एकक आणि 1 दशक आहे, हो की नाही? 1 दशक 6 एकक 16. मग दशकाचा हा एक आहे, हा काय आहे? हातचा आहे. तो आपण दशकाच्या घरात हातचा दिला आणि तो दशकाच्या घरात मांडला. आता आपण आणखीन एक उदाहरण पाहूया म्हणजे तुम्हाला छानपैकी समजेल. आपण दशकाचं आणि एककाचं घर मांडलं. एकक आहेत 9, त्याच्यामध्ये आपल्याला मिळवायचे आहेत 4 एकक. चला तर मग 9 अधिक 4 ची बेरीज करूया. 9च्या पुढे 4 मोजा. 9, 10, 11, 12, 13. 13 मध्ये 1 दशक 3 एकक आहे. मग दशकाचा जो एक आहे तो कोण आहे? हातचा आहे. तो हातचा आपण दशकाच्या घरात देऊ.
आणि दशकाचा 1 झाला आणि एककाचे 3 आहेत. 1 दशक 3 एकक 13. Very good. सराव करूया आपण. आता आपण चौकट आखून घेतली आहे. दशकाचं आणि एककाचं घर मांडलं. दशक किती आहे? 4. एकक आहेत 7. आता त्याच्यामध्ये आपण मिळवणार आहोत 2 दशक 2 एकक. चला आपण ह्याची बेरीज करूया. 7मध्ये 2 मिळवायचे आहेत, म्हणजे 7 अधिक 2 किती झाले? 7, 8, 9. 9 लिहिले. हातचा आहे का इथे? नाही. हे बिन हातच्याचं गणित आहे. 4मध्ये 2 मिळवा, किती झाले? 4, 5, 6. आपलं उत्तर काय आलं? 6 दशक 9 एकक. 6 दशक 9 एकक 69, है ना? मग यामध्ये हातचा नाहीये, पण हातचा असेल तर गणित कसं येतं ते आता आपण पाहूया. आपण चौकट आखून घेतली आहे. आता एककाचं आणि दशकाचं घर मांडलं. आपली आता संख्या लिहिली आपण 3 दशक 8 एकक. त्याच्यामध्ये आपण मिळवणार आहोत 6 एकक. चला आता आपण मिळवूया 6 एकक. 8च्या पुढे 6 मोजा. 8, 9, 10, 11, 12, 13, 14. किती आले? 14. 14 मध्ये 4 एकक आणि 1 दशक आहे. ओके ने? 1 दशक 4 एकक मिळून होतात 14. मग 14 एकक जे आहे त्यामध्ये असलेला हा जो 10 एककांचा एक नवा दशक आहे तो आपण दशकाच्या घरात मांडूया. त्याला हातचा असं म्हणतात. ओके ने? मग हा जो हातचा आहे की नाही त्याला आपण 3 दशकामध्ये मिळवूया. 3 दशक अधिक नवा एकक दशक मिळाला आहे की नाही आपल्याला, तो नवा दशक मिळून किती झाले दशक? 3 अधिक 1 4 दशक. किती झाले? 4 दशक. मग आपलं उत्तर काय आलं? 4 दशक 4 एकक. Very good. 4 दशक 4 एकक 44. पण आणखीन एक उदाहरण पाहूया, म्हणजे तुमचं सराव होऊन जाईल पक्का. ओके नाही? बालमित्रांनो, हे जे उदाहरण आहे की नाही ते तुमच्या गणिताच्या पुस्तकातलं पान नंबर 50 वरचं आहे. आपण संख्या लिहिली. आपली संख्या काय आहे वाचा. 6 दशक 3 एकक. त्याच्यामध्ये आपल्याला मिळवायचे आहेत 2 दशक 8 एकक.
चला मिळवा बरं. एककाची पहिल्यांदा आपण बेरीज करूया. 3 एकक अधिक 8 एकक म्हणजे 8च्या पुढे 3 मोजा. 8, 9, 10, 11. 11 म्हणजे 1 दशक 1 एकक. मग एकक एककाच्याच घरात राहणार 1, आणि नवा जो मिळाला आहे की नाही दशक आपल्याला, म्हणजे 10 एककांचा हा एक नवा दशक केला, तो आहे हातचा, तो दिला दशकाच्या घरात. आता 6 मध्ये 1 दशक नवा मिळवा, किती दशक झाले? 7 दशक झाले, है ना. मग 7 दशक अधिक 2 दशक मिळवायचे आहेत. 7 मध्ये 2 मिळवा, 7, 8, 9. किती दशक झाले एकूण? 9 दशक. म्हणजे आपलं उत्तर काय आलं? 9 दशक 1 एकक. 9 दशक 1 एकक 91. आता आणखीन एक उदाहरण आपण बघूया. आपण चौकट टाकून घेतली, दशकाचं आणि एककाचं घर मांडलं. आता आपण संख्या लिहूया. 2 दशक 7 एकक, त्याच्यामध्ये आपल्याला मिळवायचे आहेत 3 दशक 4 एकक. चला आपण ह्यांची बेरीज करूया. 7च्या पुढे 4 मोजा. 7, 8, 9, 10, 11. किती झाले? 11. 11 म्हणजे 1 दशक 1 एकक. मग या 10 एककांचा आपण एक नवीन दशक केला आहे, तो नवीन दशक आपण दशकाच्या घरात मांडला. ठीक आहे. आता दशकांची बेरीज करूया. मग 1 दशक नवा आणि आधीचे 2 दशक मिळून किती झाले? 3 दशक झाले. आणखीन 3 दशक त्याच्यामध्ये मिळवायचे आहे, ओके नाही? म्हणजे 2 दशक अधिक 1 3 दशक अधिक हे 3 दशक, किती दशक झाले? 6 दशक झाले. मग आता आपलं उत्तर काय आलं? 6 दशक 1 एकक, म्हणजे 6 दशक 1 एकक 61. व्हेरी गुड, तुम्ही खूप छान उत्तरं लिहिली आहेत. तुम्हाला आता हातच्याचं गणित खूप छान समजलं आहे. मग बालमित्रांनो, तुम्ही आता काय करणार आहात? तुमच्या पुस्तकातील पान नंबर 50 वरील उदाहरणं सोडवणार आहात. पुस्तकावरच सोडवायची आहेत आणि त्याचा सराव करायचा आहे. ठीक आहे. धन्यवाद बालमित्रांनो. Thank you.